काळजाच्या गाभाऱ्यात मी जपला तुला, डोळ्याच्या या कोपऱ्यात मी भरला तुला. आस तुझी आवरेना जीव माझा सावरेना, आस तुझी आवरेना जीव माझा सावरेना. ओढ तुझी लागली का ग पुन्हा, ओढ तुझी लागली का ग पुन्हा. अधुरा आहे मी साजनी, साजणी तुझ्या विना.
Continuing.
शाला मी माझा बाप मेला तेव्हा
घे, घे. यांनी म्हटलं यानंच स्वतःच्या हाताने तिजोरीतून मला काढून दिल्या असं यांनी म्हटलं.
घ्या
तर घ्या, म्हणजे हिच्या बांगड्या मी माझ्या हाताने याला काढून दिल्या. अरे
घ्या. शाला म्हणजे मी माझ्या हाताने हिच्या बांगड्या तुझ्या हातात दिल्या. शाला माझा बाप मेला तेव्हा मी त्याला साधा गंगाजल पाजला नाही, या हातानं गंगाजल पाजला नाही आणि शाला मी तुझ्या हातात बांगड्या दे, दागिने दे, ते या हाताने.
या हातानं गंगाजल पाजलं.
प्रताप, प्रताप, मी जेव्हा या बांगड्या स्वतःच्या हाताने शेठजीला दिल्या, त्या परत आणण्याची काय गरज होती?
बाबूजी, या बांगड्या तुम्ही दिल्या नाही तर नाईलाजाने द्याव्या लागल्या,
बाबूजी, या बांगड्या तुम्ही दिल्या नाही तर नाईलाजांनी मला घ्याव्या लागल्या,
द्याव्या लागल्या ना इलाज.
नाईलाजाने द्याव्या लागल्या होत्या.
आणि तसंही बांगड्या लक्ष्मीच्या आहेत, त्या देण्याचा अधिकार तुम्हालाही नाही.
आणि तसंही त्या बांगड्या लक्ष्मीच्या आहेत, त्या बांगड्या देण्याचा अधिकार तुम्हाला पण नाही.
हो, गरिबीला चादरीत लपविण्याचा अधिकार एका बापाला नाही, पण चोरी करून आपल्या खानदानीला, आपल्या बा बापाच्या तोंडाला काळं फासण्याचा अधिकार एका मुलाला आहे. बाबूजी, बाबूजी, खबरदार, खबरदार मला बाबूजी म्हटलंस तर.
बाबूजी,
थोडं
कधी गरिबी चटणी भाकर खाऊन इमानदारीनं वागून मी माझी मान आजपर्यंत ताट ठेवली होती, पण तुझ्या तुझ्या अशा वागण्यामुळे तीच ताटमान मला खाली घालावी लागत आहे.
वाक्य जर हॅवी नको.
चला चालता इथून. आजपासून तू आम्हाला आणि आम्ही तू.
हा
नाही, देवकी देवकी. चला चालता इथून. आजपासून तू आम्हाला आणि आम्ही. हा लक्ष्मी बेटा, नमस्कार कर.
पण बाबूजी, भैया.
चल, नमस्कार कर, नमस्कार.
राणी राणी राणी.
कोण रणजित तू? कोण तू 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 दगा केलंस तू?
रणजित, तू तू दगा केलास.
चंदा, चंदा.
चंदा, चंदा,
तो तू पिस्तूल काढतो आता आणि ते हे करतो, तो मारतो.
हा?
त्यावेळेला तुझ्याजवळून जी पिस्तूल घेतो ना तू, तेव्हा त्याच्यातल्या त्या गोळ्या काढून घेतो.
तिसरा तिसरा.
चंदा,
तिसरा भजी.
रणजित तू पण चंदा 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 खिशातून पिस्तूल काढतो तर त्या या वेळेला त्या खाली असते ती.
खाली असतो.
मी पण असंच राहील, असंच राहील.
हा हा नाही उठतो ना तू, उठतो.
दुसरा झाला मग.
चंदा चंदा, आणि मग खिशातून ते पिस्तूल काढून
चंदा, चंदा, या.
तुझ्या रणजितला एवढं का दूधखुळा समजतोस काय? हा, हे पिस्तूल रिकाम आहे. रणजित, रणजित मला माफ कर, मला मला वाचव रणजित. मी मी चुकलो, मी चुकलो, मी पुन्हा कधी असं करणार नाही,
रणजित, मला माफ कर, मला मला माफ कर. मी मी चुकलो रणजित, मी असं पुन्हा कधी करणार नाही.
पुन्हा कधी करणार नाही. मला मला वाचव.
मला मला वाचव रणजित.
हा, तू इथे येतो, माझ्या पाया पडतो, मी तुझ्या पाया पडतोय.
रणजित, रणजित, मला मला माफ कर प्लीज. रणजित, मला माफ कर प्लीज.
आणि ह्या ढकलला तिकडे जाऊन पडला. हे सगळे तुझ्या कर्माचे फळ आहेत. त्याच वेळेस मी तुला असा तडफडत होतो आणि तुम्हाला बघत, तू मजा बघत होतास, पण आज तुझ्या डोळ्यात प्रत्यक्ष मरण पाहत आहे.
भयंकर.
भैया, भैया,
अरे
हा लक्ष्मी, जाऊ दे त्याला, त्याच्या करणीची शिक्षा त्याला भोगू दे. मी समजेन, मी समजेन की मला दोन नाही फक्त एकच मुलगी आहे म्हणून. आजपासून आजपासून मेघा हा माझ्यासाठी. आणि हो, तू एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुला जर माझ्या विचारानं वागायचं नसेल ना तर तूही जाऊ शकतेस आपल्या भावासोबत.
आता तुम्ही दोघं इकडे बघा. भैया, लक्ष्मी.
धरणी परी हे तुझे रूप ग, जणू सौंदर्याची खाण ग. इवल्याशा स्पर्शाने तुझ्या अशा रुसव्याने, इवल्याशा स्पर्शाने तुझ्या अशा रुसव्याने, मन घायाळ झालंय ग, मन घायाळ झालंय ग. बिगी बिगी चाल तुझी नजर कमान, मला मनमोहन करते ग. बिगी बिगी चाल तुझी नजर कमान, मला मनमोहन करते ग. हसऱ्या चेहऱ्याने मधुर या बोलण्याने, हसऱ्या चेहऱ्याने मधुर या बोलण्याने, मला दिवाना केलीस ग, मला दिवाना केलीस ग.
लागली तुझी नजर ग मा, मला मदहोश करते ग. तुझी लागली नजर ग मा, मला मदहोश करते ग.
तू आणलं होतस आणि एका कचरा कुंडीमध्ये टाकून गेलीस.
तिकडे कुणी ऐकायचा मागोवाही घेतला होतास.
अगं इकडे तिकडे कुणी आहे का नाही हे सुद्धा पाहिलं नाहीस तू.
नाही, याचा मागोवाही घेतला होतास. पण हा घे ना,
पण इकडे तिकडे कोण आहे की नाही याचा मागोवा पण घेतला नाहीस तू.
मागोवा पण घेतला होतास तू.
घेतलास
हा, माझा आवाज निघत नाही का रे?
म्हणजे फक्त तू एकटी पाहत होतीस हे तिला दाखवायचं आहे.
पाणी दे थोडं. हा, मागोवा पण घेतलास तू.
मागोवा मागोवा.
मागोवा पण घेतलास तू. हा.
तुला वाटलं की आपल्याला कोणीच बघत नाही, हे पाप करताना आपल्याला कोणीच बघत नाहीये.
ठीक आहे.
तुला वाटलं
हा, ऑफिसच्या खिडकीतून पाहत होते, ऑफिसच्या खिडकीतून पाहत होते. त्या बाळाला तिथे तुला टाकताना पाहून धावत आले मी. हा,
अगं त्या बाळाला तिथे टाकताना पाहून धावत आले मी,
पण तोपर्यंत
पण तोपर्यंत
त्या लहानशा लेकराला टाकून तू पळून गेली होतीस.
पण तोपर्यंत त्या लहानशा लेकराला टाकून तू पळून गेली होतीस.
पण तुझा तो चेहरा मी आज मी आजपर्यंत विसरले नाही.
पण तुझा तो चेहरा मी आजपर्यंत विसरले नाही.
त्या बाळाला कचरा कुंडीतून उचलून मी अनाथ आश्रमात टाकलं,
अगं त्या बाळाला कचरा कुंडीतून उचलून
मी अनाथ आश्रमात नेऊन टाकलं.
मी अनाथ आश्रमात नेऊन टाकलं.
आणि आणि नशीब बघ ना,
आणि नशीब बघ ना,
माझ्याच मुलांनी मला आम्हाला कुणाला विश्वासात न घेता
आणि माझ्याच मुलाने आम्हाला कुणालाही विश्वासात न घेता
परस्पर बाहेर तुझ्याशी लग्न करून सरळ तुला घरात घेऊन आला.
परस्पर तुझ्याशी बाहेर लग्न करून
परस्पर तुझ्याशीच लग्न करून
परस्पर तुझ्याशीच लग्न करून तुला या घरात घेऊन आला.
मला मला जर आधी माहीत असतं ना की माझा माझ्या मुलाला तू आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवणार आहेस.
मला जर आधी माहित असतं ना की तू माझ्या पोराला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवणार आहेस.
नाही नाही, थांब थांब, असं नको बोलू.
दरवळती मोगरे ऐक साजने, ती बघती पाखरे. सांज वेळ ही दरवळती मोगरे, सोड इश्काचा बाण मोहिनी, सोड इश्काचा बाण मोहिनी. चल दे गुलाब रंग दे ग सजने, गुलाब रंग दे ग सजने, गुलाब रंग दे. ऐक साजने, ती बघती पाखरे, सांज वेळ ही दरवळती मोगरे, सोड इश्काचा बालमोहिनी, सोड इश्काचा बाण मोहिनी, गुलाब रंग दे सजने, गुलाब रंग दे सजने, गुलाब रंग दे.
खूप उपकार केलेस तू माझ्यावर.
अगं वेडे, ह्यात उपकार कसले?
अगं वेडे, अगं यात उपकार कसले?
हे तर माझं कर्तव्यच आहे.
हे तर माझं कर्तव्य आहे.
आणि आणि तू तू जीव आहेस माझा.
आणि तू जीव आहेस माझा,
माझी एकुलती एक लाडकी बहीण आहेस तू.
माझी एकुलती एक लाडकी बहीण आहेस तू. तर तुझ्यासाठी शेतीच काय, माझा जीव सुद्धा मागशील ना तरी मी तरी मी देईल.
माझ्या लाडक्या बहिणीसाठी.
क्या बात है.
आता माझा जीव सुद्धा मागशील ना तर माझ्या लाडक्या बहिणीवर ओवाळून टाकेल.
पण माझा जीव सुद्धा मागशील ना तरी मी माझ्या या लाडक्या बहिणीवर अगं ओवाळून टाकेल मी.
तोंडाच्या होळीत पेटून टाकेन मी तुला सगळ्यांना, पेटवून टाकेल सगळ्यांना, पेटवून टाकेल सगळ्यांना. रंजित, रंजित, पेटवून टाकेल सगळ्यांना, पेटवून टाकेल सगळ्यांना. रंजित, रंजित, थांबव, थांबवलं मला.
रणजित,
रंजित, मी थोडं माझ्या पायावर मारतोय सगळं मला स्वतःला.
रणजित,
मला जे चालता येत नाही ना, मी स्वतःला कोसतोय. पेटवून टाकेल सगळ्यांना, पेटवून टाकेल, पेटवून. रंजित, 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 काय करतोय?
रणजित, रणजित, काय झालं हे सर्व?
काय करतोस तू?
अरे काय करतोयस तू हे सर्व?
काय झालं मला सांग, काय झालं?
रणजित, काय झालं मला सांग.
कोण होते ते नराधम यांनी तुझी अशी अवस्था केली?
अरे कोण होते ते नराधम आणि तुझी अशी अवस्था केली?
साधना वहिनीवर अत्याचार कोण? सांग, सांग रणजित, कोण साधना वहिनीवर अत्याचार कोणी केला?
अरे सांग रणजित, साधना वहिनीवर अत्याचार कोण केला सांग.
रणजित, तू बोलत का नाही? सांग लवकर.
रणजित, तू बोलत का नाही? सांग लवकर.
काय सांगू रे शिवा, काय सांगू? पण त्या नराधमांना मी असा स्वस्थ बसून देणार नाही. प्रत्येक अन्यायाचा बदला घेईन मी. सगळ्यांना संपवून टाकेल मी, संपवून टाकेल मी सगळ्यांना. नाही रणजित, नाही,
नाही रणजित, नाही,
फक्त मला त्यांची नाव सांग.
मला त्यांची नावे सांग.
कायद्याच्या कचाट्यातून कोणीही सुटणार नाही,
कायद्याच्या खर्चातून कुणीही सुटणार नाही याची ग्वाही देतो मी तुला.
याची ग्वाही देतो मी तुला.
सांग रणजित, सांग, कोण आहे ते नराधम?
सांग रणजित.
अच्छा अच्छा.
अरे असं झालं. मला लग्न लागलं, जेवणाची व्यवस्था कुठे आहे? बाजूला आता इथे मी मी उभी आहे. असं झालं, चला जेवायला जाऊ.
झरी झऱ्यातुनी मदमस्त ही जवानी तुझी, झरी झरी झऱ्यातुनी मदमस्त ही जवानी तुझी, अन जगती फूल नटले बगीचई.
मी तुझ्या ओठापरी, मी तुझ्या ओठापरी, तुझे करी दयावरती. हट सोड, हट सोड, हट सोड, ये मीत ग, बघते सकाशी. सोड ये मीत ग, बघते सकाशी. आहे अंगारी तुझ्या.